बारामतीला एकदा मी सोडून दुसरा कुणीतरी आमदार मिळाला पाहिजे, दुसरा आमदार मिळाला की बारामतीकरांना माझी किंमत कळेल, हे वक्तव्य आहे अजित पवारांचं. बारामतीतल्या पक्षप्रवेशाच्या एका कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलं आणि कार्यकर्त्यांनी चांगलाच गोंधळ केला. बारामतीत इतकी विकास कामं करून सुद्धा बारामतीकर वेगळा विचार करणार असतील तर झाकली मूठ सव्वा लाखाची बरी, असंही ते म्हणाले. आता अजितदादांच्या या वक्तव्यानंतर ते बारामतीतनं विधानसभा लढणार नसल्याच्या चर्चा पुन्हा चालू झाल्या. या आधी सुद्धा अजितदादांनी बारामतीतनं निवडणूक लढण्यामध्ये रस नाहीये असं म्हटलं होतं. त्यावेळी अजित पवार बारामतीऐवजी पुण्यातल्या एखाद्या विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवतील अशा चर्चा रंगवल्या गेल्या. बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या खडकवासला विधानसभेतनं सुनेत्रा पवारांना लीड मिळालं होतं. त्यामुळे अजित पवार तिथनं किंवा हडपसरमधनं लढतील असंही अंदाज बांधण्यात आले. पण या सगळ्या चर्चा आता मागे पडताना दिसतात. अजित पवारांच्या नव्या वक्तव्यानंतर ते ना बारामती ना पुणे, ते कुठल्याच मतदारसंघातनं विधानसभा निवडणूक लढणार नाहीत असा नवा अंदाज बांधला जातोय. अजित पवार हे निवडणूक न लढण्याचा निर्णय नेमका का घेऊ शकतात? ते निवडणूकच लढणार नसतील तर नेमकं काय करतील? दादांचं राजकारण यंदाच्या विधानसभेनंतर संपुष्टात येईल का? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Ajit Pawar बारामतीतनं निवडणूक लढवणार नाहीत असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे बारामतीत होणारी पवार विरुद्ध पवार लढत. लोकसभेच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना झाला होता. ही लढत नणंद विरुद्ध भावजय अशी दिसत असली तरी खरा सामना शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्यातच होता. दोघांनीही बारामतीतली निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. अजित पवार तर बारामतीत ठाण मांडून बसले होते. निवडणुकीच्या काळात अजित पवारांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंवर टीका करण्याची एकही संधी सोडली नव्हती. पण याचा परिणाम उलटाच झाला. शरद पवारांच्या बाजूने भावनिक लाट तयार झाली, ती अधिक तीव्र झाली. आधीच पक्षफुटीमुळे अजित पवार बॅकफुटला गेलेले होते, त्यात त्यांनी शरद पवारांवर टीका केल्यानं बारामतीच्या विधानसभेत सुद्धा त्यांना चांगलाच फटका बसला. इथनं सुप्रिया सुळेंना तब्बल सत्तेचाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी मतांचं लीड मिळालं. हा अजित पवारांचा बारामतीतला आजपर्यंतचा सगळ्यात मोठा पराभव मानला गेला. आता लोकसभेनंतर अजितदादांना आपली चूक लक्षात आल्याचं दिसतं. शरद पवारांना सोडणं ही माझी चूक होती असं अजित पवारांनी जाहीर कार्यक्रमात म्हटलंय. तसंच बहिणीच्या विरोधात बायकोला उमेदवारी देणं ही सुद्धा चूक होती हे सुद्धा त्यांनी मान्य केलंय. त्यामुळे अजित पवार ही चूक आता दुरुस्त करून लोकसभेला न मिळालेली सहानुभूती आता गोळा करण्याचा प्रयत्न करतायत असं चित्र दिसतंय. तसंच काही मुद्द्यांवर भाजपपासून फारकत घेत सेक्युलर विचारधारा आपण जोपासतोय हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न अजितदादांच्या गटाचा चालू आहे. अजित पवार यंदा विधानसभेला बारामतीतनं उभे राहिले तर पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना होण्याची शक्यता आहे. इथनं अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार हे शरद पवार गटाकडनं निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. असं झालं तर अजित पवारांचं बारामतीतनं जिंकणं आव्हानात्मक ठरू शकतं. तसंच परतीचे दोर कायमचे तुटू शकतात. याशिवाय लोकसभेला अजित पवारांनी बारामतीतनं सुनेत्रा पवारांना निवडून दिलं नाही तर विधानसभेला मी उभा राहणार नाही असं वक्तव्य सुद्धा केलं होतं. आता हा शब्द खरा ठरवायचा असेल तर अजित पवारांना निवडणुकीतनं माघार घेणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे बारामतीतनं निवडणूक न लढण्यामागं पवार विरुद्ध पवार असा थेटपणे संघर्ष टाळणं, निवडणूक लढणार नाही हा शब्द खरा करणं आणि परतीचे दोर जोडून ठेवणं अशी तिहेरी रणनीती यामागे असू शकते अशा चर्चात. तसंच शरद पवारांनी युगेंद्र पवारांना उतरवलं तर आपल्या सख्या भावाच्या मुलाला पवारांनी उतरवत घरामध्ये फूट पाडली असा मेसेज सुद्धा घेऊन जाण्याचा प्रयत्न अजित पवारांचा असेल. बारामतीतनं अजित पवार निवडणूक लढवणार नाहीत यामागचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे अजूनही त्यांनी आपला उत्तराधिकारी नेमलेला नाहीये. रविवारी केलेल्या भाषणात अजित पवारांनी आपल्या वयाचा मुद्दा सुद्धा उपस्थित केला. त्यांनी आपलं वय आता पासष्ट असल्याचं सांगितलं. त्यामुळे कुठेतरी अजितदादांना आपल्या उत्तराधिकाऱ्याचा विचार हा करावा लागणार आहे. शरद पवारांपासून वेगळं झाल्यानंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर संपूर्ण नियंत्रण मिळवले. पक्षाची सगळी सूत्र ही त्यांच्याकडेच आलेली आहेत. पण त्यांच्यानंतर पक्षाचा उत्तराधिकारी कोण असणार याचं उत्तर मात्र आजही त्यांच्याकडे नाहीये. हेच आपण जर बाकी नेत्यांबाबत पाहिलं तर एकनाथ शिंदेचे सुपुत्र shrikant shinde हे तिसऱ्यांदा खासदार झालेले आहेत. तटकरेंच्या कन्या aditi tatkare पहिल्याच टर्ममध्ये आमदार आणि मंत्री राहिलेले आहेत. उद्धव ठाकरेंचे सुपुत्र aditya thackeray यांनी पहिल्याच प्रयत्नात आमदारकी आणि मंत्रीपदही मिळवलेलं. दुसरीकडं शरद पवारांचा उत्तराधिकारी म्हणून supriya sule आणि रोहित पवार यांची नावं समोर येताना दिसतात. अशा परिस्थितीत अजित पवार यांच्या घरातनं उत्तराधिकारी म्हणून सध्या तरी कुणाचंच नाव समोर येत नाहीये. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी पार्थ पवारांना मावळ लोकसभेतनं मैदानात उतरवलं खरं, पण त्यामध्ये पार्थ पवारांचा दारुण पराभव झाला. त्यामुळे आता दुसऱ्या मुलाला लॉन्च करायचं असेल तर ही संधी अजित पवारांकडे सध्या आहे. अशा वेळी मुलासाठी आपलाच परंपरागत मतदारसंघ निवडण्यामागे अजित पवार शरद पवारांच्या पावलावरती पाऊल ठेवताना दिसतात. कारण दोन हजार नऊ ला शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना लॉन्च करताना सगळ्यात सेफ असा बारामतीचा लोकसभेचा मतदारसंघ निवडलेला. त्याआधी त्या राज्यसभेवर गेल्या खऱ्या, पण लोकांमधनं निवडून येण्याची वेळ आली तेव्हा त्या बारामतीतच आल्या. त्यामुळे अजित पवार सुद्धा जय पवारांना बारामतीतनं तिकीट देऊन आपला उत्तराधिकारी कन्फर्म करू शकतात असं म्हटलं जात आहे. आता हे झालं बारामती विधानसभेबद्दल. पण मग अजित पवार जर बारामती लढवणार नसतील तर इतर कोणत्या मतदारसंघातनं का लढणार नाहीत? तर याचं उत्तर सुद्धा ते कोणत्याही मतदारसंघातनं विधानसभा लढवणार नाहीत असं मिळताना दिसतंय. याचं कारण सुद्धा बारामतीतच दडलंय. कारण अजित पवार बारामती विधानसभेतनं एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल सात वेळा सलग निवडून आलेले आहेत. मागच्या निवडणुकीत तर त्यांनी तब्बल एक लाख पासष्ट हजार दोनशे पासष्ट इतकं मताधिक्य मिळवलं होतं.
अजित पवारांचं हे मताधिक्य महाराष्ट्रातलं पहिल्या क्रमांकाचं मताधिक्य होतं. अजित पवारांनी बारामतीतनं अनेकदा विरोधकांचं डिपॉझिटही जप्त केलंय. अशा परिस्थितीत त्यांनी बारामती सोडून इतर मतदारसंघातनं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर अजित पवार बारामतीतनं लढायला घाबरले म्हणून पळून गेले असा संदेश महाराष्ट्राच्या राजकारणात जाईल, ज्याचा फटका दादांना इतर जागांवरही बसू शकतो. ते राजकीयदृष्ट्या बॅकफुटला जाऊ शकतात. त्यामुळे ते बारामतीऐवजी खडकवासला किंवा पुण्यातल्या इतर कोणत्याही मतदारसंघातनं किंवा कर्जत जामखेडमधनं निवडणूक लढवण्याची रिस्क घेणार नाहीत असं सध्या म्हटलं जात आहे. अजित पवार जर बारामती किंवा पुण्यातल्या कुठल्याही मतदारसंघातनं विधानसभा लढवणारच नसतील तर मग ते काय करतील? तर ते आपल्या उमेदवारांचा राज्यभर प्रचार करू शकतात. तशी सुरुवात सुद्धा त्यांनी केलेली आहे. जिथं जिथं आपले आमदार आहेत तिथं तिथं त्यांची यात्रा जाताना दिसतेय. ज्यावेळी राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा पक्षाचे जवळपास चाळीस पेक्षा जास्त आमदार त्यांच्यासोबत गेले. पक्षाचा अध्यक्ष म्हणून या सगळ्या आमदारांना पुन्हा उमेदवारी देणं आणि निवडून आणण्याची नैतिक जबाबदारी दादांवरती आहे. अशा स्थितीत अजित पवार बारामतीत लढले तर ते बारामतीतच अडकून बसतील. लोकसभेमध्ये ते पाहायलाच मिळाले. परिणामी राज्यातल्या इतर मतदारसंघात त्यांना प्रचार हा करता येणार नाही. लोकसभेत त्यांनी सगळी ताकद बारामतीत लावली होती, त्यामुळे त्यांना इतर मतदारसंघात लक्षच देता आलं नाही. त्यांना रायगड वगळता कुठल्याच मतदारसंघात विजयही मिळवता आला नाही. आता पुन्हा एकदा अजितदादा जर स्वतःची निवडणूक म्हणून बारामतीत अडकले तर त्यांना इतर मतदारसंघात आणि इतर उमेदवारांवर लक्ष देता येणार नाही. पक्षाच्या कमी जागा निवडून आल्या तर साहजिकच त्यांची महाराष्ट्राच्या राजकारणात पिछेहाट होईल. त्यामुळं अजित पवार स्वतः निवडणूक लढवण्याऐवजी फक्त आपल्या उमेदवारांचा राज्यभर प्रचार करतील आणि जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचं त्यांचं टार्गेट असू शकतं असं चित्र सध्या दिसतंय. पण मग दादा जर विधानसभेच्या रणांगणात नसतीलच तर त्यांचं राजकारण संपेल का? ही त्यांची रिटायरमेंट ठरेल का? तर साहजिकच तर ते इतक्या लवकर महाराष्ट्राच्या राजकारणातनं निवृत्ती घेणार नाहीत. कारण अजित पवार हे मागच्या पस्तीस वर्षांपासून सातत्याने राजकीय पदांवर काम करतायत. अनेक वर्ष ते सरकारमध्ये मंत्री राहिलेले आहेत. त्यांनी विविध महत्वाची मंत्रिपदं सांभाळलेली आहेत. अशा परिस्थितीत ते सहजासहजी राजकारणातनं बाहेर पडतील याची शक्यता फारच नगण्य आहे. त्यामुळे ते सध्या राजकीय परिस्थिती लक्षात घेत विधान परिषदेचा पर्याय निवडू शकतात. विधान परिषदेवर आमदार होऊन ते पक्षाचा गाडा आणि मंत्रिपद सुद्धा हाकू शकतात. वयाच्या आणि राजकारणाच्या एका टप्प्यावरती आल्यानंतर अनेक नेत्यांनी राज्यसभा आणि विधान परिषद या वरिष्ठ सभागृहाचा पर्याय निवडल्याचं महाराष्ट्राने पाहिलंय. दोन हजार एकोणीस नंतर शरद पवार सुद्धा लोकसभेऐवजी राज्यसभेवरती खासदार झालेले, ते सुद्धा कोणतीही निवडणूक न लढवता राजकारणात सक्रिय राहिलेत आणि आपल्या पक्षाचा गाडा हाकतायत. आता हाच पॅटर्न अजित पवार यांच्याकडनं सुद्धा राबवला जाऊ शकतो. पक्षफूट, भाजप आणि शिंदे गटासोबत केलेली अनैसर्गिक युती आणि शरद पवारांवरची टीका या सगळ्यामुळं अजित पवार ज्या चक्रव्यूहात अडकलेत त्यातनं बाहेर पडायचं असेल तर अजित पवारांकडे एकमेव पर्याय उरतो तो म्हणजे विधान परिषदेचा. त्यामुळेच अजित पवार बारामती किंवा इतर कोणत्याही विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक न लढवता विधान परिषदेवर जाऊन पक्षाचं काम करू शकतात असं म्हटलं जातंय.
त्यामुळे ते राजकारण आपल्या भोवती केंद्रितही करू शकतील. यातनं ते बारामतीत होणारी नाचक्की सुद्धा टाळू शकतात असा कयास बांधला जातोय. आता एकंदरीतच अजित पवारांच्या बारामती विधानसभा न लढण्यामागे नेमकं काय कारण असू शकतं, यातनं अजितदादांना काय सुचवायचंय आणि खरंच ते विधान परिषदेवरती जाऊन आपलं राजकारण सातत्यपूर्ण करू शकतात का, या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.